शेतामध्ये जे काम करणारे होते आमचे मायबाप, त्यांना सुद्धा कळायचं की आता माझ्या मुलाचं काय चालू आहे, काय वाचत आहे, ईशान काय करत आहे, अनुज काय करत आहे, कोणाचं काय सुरू आहे. कोरोना काळामध्ये, ज्या काळामध्ये आपण शाळेमध्ये जाऊ शकत नाही, असे छोटे छोटे उपक्रम आपल्याला घेता येईल. माझे घर, आपलं किचन जे असते, हे किचन एक रचनात्मक शाळेचं उदाहरण आहे. किचन खूप चांगलं शिक्षण त्याच्यातून होते. मी कोरोना काळामध्ये आमच्या पालकांना सांगितलं, तुम्ही किचन मुलांना ओपन करून द्या थोडंसं. म्हणे सर पाडपूड पाडपूड थोडंसं होईल, पण करू द्या. खूप चांगलं शिक्षण किचनमधून होतं. गणित, विज्ञान, परिसर अभ्यास, सगळ्या गोष्टी तिथून शिकतायत. काउंटिंग आहे ना त्याच्यामध्ये, रचना आहे, काउंटिंग आहे. त्याला त्याला लेबलिंग केलं तर त्याचं मराठीतून त्यांना वाचन आहे पुढे. आणि अशा पद्धतीने मित्र, शाळेमध्ये वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आज शाळेची जी क्वालिटी आहे, आपल्या जिल्हा परिषद शाळेची, माझ्या शाळेची नाही म्हणत आहे, आपल्या जिल्हा परिषद शाळेची छान आहे. जसं हा जो ईशान नेहरे बाबा, हा यावर्षी महादीपमध्ये सिलेक्ट झालेला आहे विमानवारीसाठी. सोबतच हा यावर्षी नवोदयला सुद्धा सिलेक्ट झालेला आहे. आणि सोबतच स्कॉलरशिपमध्ये सुद्धा आपले विद्यार्थी उत्तीर्ण आहे. सैनिकी स्कूल परीक्षेमध्ये सुद्धा मुलं उत्तीर्ण आहेत. सोबतच हा BTS Bharat talent search एक्झाममध्ये राज्यामध्ये पुन्हा रँकिंग 6वा त्याचा आलेला आहे, राज्यामध्ये 6. आणि सोबतच त्याला जिल्हास्तरीय, जिल्ह्यामध्ये फर्स्ट आहे आणि राज्यामध्ये 6वा रँकिंग आलेला आहे. सोबतच जे काही स्पर्धा होतात, म्हणजे समता पर्व आपल्या इथे झालं किंवा वेगवेगळ्या जनरल नॉलेज कॉम्पिटिशन होतात. सायन्स ऑलिम्पियाडची एक खासियत आहे. सायन्स ऑलिम्पियाड तुम्हाला माहित आहे, तुमची मुलं सुद्धा आहे, ही अनेक इंटरनॅशनल लेवलची कॉम्पिटिशन आहे आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये टॉप 50 मध्ये आपले मुलं आहेत, टॉप 50 मध्ये आंतरराष्ट्रीय दर्जा. तर ह्या अनेक गोष्टी आपण मित्र, मला तुम्हाला सांगायचं आहे की आपण वेगवेगळ्या शासनाच्या उपक्रमामध्ये सहभागी झालं पाहिजे. SCERT मार्फत असो, डाएट मार्फत असो, या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. असं नको की काय प्रशिक्षण, काय हे वेगवेगळे उपक्रम. प्रत्येक उपक्रमाला रिस्पॉन्स द्या, मुलांच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून द्या, मुलांच्या 100% क्वालिटीच्या दृष्टिकोनातून द्या आणि त्याच्या.